साईडला थांबा, साईडला थांबा. साईडला चला, साईडला चला.
त्याचे आवडते ना, तर कलर साईडला काढून जावायचे त्याचे. डार्क पाहिजे, डार्क कलर.
डार्क कलर पाहिजे, डार्क.
सगळा कलर येते.
तुझं बंद कर मामा, इथे करायचं.
ते राहू दे दोन.
मामा.
एवढा टाइम नाही माहिती.
मामा.
काढून जा बाजूला.
नको नको.
उलट कर, उलट उलट धरलं सोड.
काढायला मी इकडे.
तुमच्या फायनल कलर इकडे द्या मला.
ए, मी हातात
तुला पास आहेत का बघ आधी.
उघड ना असं.
तुला आवडलं का बघ ना.
नको नको.
आम्हाला आवडलं ते, तू ते आवडलं ते तुला.
कपडा जॉर्जेट आहे ना.
आणखीन एखादी दुसऱ्या ह्याच्यातून
हे काढा साईडला. अगोदर एक एक फायनल करा. फायनल झालं ना. ह्याच्यात फायनल फायनल इकडे द्या मला, इकडे द्या. इथे ठेवतो.
काय रेंज मध्ये दादा ते?
400 रुपये. आम्हाला मगाशी भेटलं नाही का? शोधला नाही, शोधला.
तुम्ही दिल्याच नाही आम्हाला.
हो, खरं मी शोधला इथे, पण हे गोडाऊन नाही, आता मी मागच्या गोडाऊन गेलतो. म्हणजे माझा माल लक्षात होता, पण एवढं डोक्यात नाही. म्हणजे फायनल कलर काढा, अजून आहे 4-5 प्रकार.
त्या आईला नाही आवडलं, आईचा.
नाही का?
काय झाले बी किस तर बघ.
मला येऊ दे.
चल ये. हे बघा आमची जोड, शॉपिंगसाठी आलेले आम्ही सगळे. सर्वांची शॉपिंग झालेली आहे करून, राहिलंय बऱ्यापैकी अजून. आता चला, हे गोडाऊन फार छान मारून झालंय आता पुढं.
बऱ्यापैकी घाम निघलेला आहे.
खरंच घाम निघलाय पहिलेच गरमलं हद्दीच्या बाहेरच. हा.
नाही, तुम्ही नाही घेत ते, इरेज करून टाकतात.
नाही नाही नाही.
फक्त फॅमिली ब्लॉग आहे.
काय झालं?
या मोठ्या मामासोबत असेल.
काय गरम होतंय रे बापरे.
देतो 2 मिनिट, दुसरं देतो पीस. तो नका उघडू. तुम्हाला दुसरा पीस देतो एक्सेलचा त्या टाईपचा. 2 मिनिट आलो. ओके, पडन डोक्यात.
नाही, बसले थकून, काय करू आता?
ओके मध्ये बसतो.
छान दिसतंय पण.
बघ बरं कसं दिसतंय.
टकाटक.
माझ्याकडे घे ना जरा
हे खरंच छान वाटायलंय.
हा. ते दादाचे शर्ट नाही का, मी ते घेऊन गेलेले, ही म्हणली छान आहे, ही म्हणली नाही, इथून घेऊन गेलतो. ते दोन कलरचे नाही का? ते नव्हतं निघलं पाहिजे मग आता बघा ते पिंक आणि व्हाईट ते घेऊन गेलतो आपल्याकडून.
छान वाटायलंय.
हा. हा, दे ना पॅन्ट दाखव ना.
ती आता.
चला गँगवर चलो.
आता तर आम्ही इथंच थांबतो. हे अखेतच आहे.
ये हा चल चल ताई.
वर कोण आहे?
अरे ये वरती मोकळं आहे. टाकले तुम्ही थांबा खाली. मीच बघून येतो.
कशी आहे पाणीपुरी?
अरे खाय ना.
खान थोडंसं.
ए, खाय की.
खरंच छान आहे. ए, निकिता. थोडंसं. एक एक.
खाल्ली की आपल्याला म्हणते द्या पैसे.
ऐ. तू इकडं हो ना थोडस.
एक एक.
दिदं बाय, कसं लागते?
तसं नाही, आता विंटर सीझनला पिंकवाला बघा.
कशी लागती?
खाणार का?
एक नग एक पा हे घेऊन असं पुढं कर ना.
धर.
हा.
खातेस का? नको.
बंद करू का? घेऊ काय? मी दिसते याच्यात थोडीशी हे करून घे नंतर. झोप येईल ना मला बी येईल.